नाशिक जिल्ह्याच्या दुष्काळग्रस्त भागाच्या पाहणीकरता केंद्राचे पथक दाखल झाले असून आज yeola तालुक्यातील पन्हाळसाठे, राजापूर या गावात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन दुष्काळग्रस्त परिस्थितीची या केंद्रीय पथकाच्या द्वारे पाहणी करण्यात आली. मात्र अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटात या केंद्रीय पथकाने आपला दौरा आटोपला असून या पथकाने चार महिने अगोदरच यायला पाहिजे होते, अशी प्रतिक्रिया आता yeola तालुक्यातील शेतकऱ्यांकडून बघण्यास मिळत आहे. तरी या पथकाने दुष्काळग्रस्त भागाची पाहणी केली असून सदर अहवाल हा सरकारकडे सुपूर्त करणार असल्याची माहिती देखील यावेळी केंद्रीय पथकाचे अधिकारी सुनील दुबे यांनी दिली आहे.
ये हम लोग का जो यहाँ पे दौरा है इसलिए है कि महाराष्ट्र राज्य में अभी सूखे की स्थिति उत्पन्न हुई है खरीफ मौसम में। उसी के संदर्भ में हमारी एक टीम इसके अवलोकन के लिए आई है कि क्या स्थिति है, यथास्थिति जानने के लिए आई है। जानने के बाद में सूखे के निस्तारण की एक प्रक्रिया है, भारत सरकार के अंतर्गत एक प्रक्रिया है। उस प्रक्रिया के अंतर्गत जो सूखे से संबंधित जो क्लेम जो सेटलमेंट होना है, इसकी रिपोर्ट हम कल जाके राज्य सरकार को पहले सबमिट करेंगे। उसके बाद इसकी उचित प्रक्रिया के माध्यम से इसका जो क्लेम सेटलमेंट किया जाएगा।
सर, आपने पूरे जिले में भी तीन जगह आप नासिक जिले में जाके आए, कैसी परिस्थिति है और किसानों को दिलासा देने का?
परिस्थिति जो अभी तक देख के मुझे लग, लग रहा है कि खरीफ मौसम में निश्चित रूप से यहाँ वो, वो तो वैसे भी मौसम का भी आंकड़े और जो फसल का कटाई के अनुमान जो, जो ये डेटा है उसको भी देख के लगा भी था कि सिचुएशन खराब थी। यहाँ पे देखने में भी लग रहा है कि स्थिति बहुत ठीक नहीं है और स्थिति वास्तव में कहीं कहीं पे बहुत खराब है और कृषि के लिए खेती की स्थिति तो वास्तव में ज़्यादा ही खराब है।
किसानों ने क्या मांग किया आप, मतलब अभी जो आपने दौरा किया है, किसानों ने क्या मांग की है?
आ, किसानों की ऐसा जिसमें कि, किसानों की इससे रिलेटेड कोई मांग, इस कोई स्पेसिफिक मांग नहीं है, आ, लेकिन कृषि की स्थिति जो खराब हुई वो स्पष्ट रूप से दिख रही है, तो उसमें मांग रखना या ना रखना कोई प्रश्न नहीं बनता है, उसमें जो उचित है उस वो किया जाएगा।
तर किसानों को।
आज या राजापूर शेतामध्ये आमच्या शेतामध्ये जे पथक आलं, हे पथक खरं तर पाहिलं तर या चार महिन्याच्या पहिलेच यायला पाहिजे होतं, कारण हे जे नुकसान आज जे घडली ही चार महिन्यापूर्वी झालेली नुकसान आमची आहे आणि पहिलेच यायला पाहिजे होतं, कारण हे जे नुकसान आज जे घडली ही चार महिन्यापूर्वी झालेली नुकसान आमची आहे. आणि जर चार महिन्यापूर्वी जर हे पथक जर इथं आलं असतं तर आज आमच्या शेतकऱ्याच्या पदरात काहीतरी पडलं असतं. परंतु या ठिकाणी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ज्यावेळेस खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला तहान लागलेली असते त्यावेळेस झिरा म्हणजे त्या शेतात पाणी नसतं आणि प्यायला पाणी नसतं, त्यावेळेस हे पथक आमच्याकडे येतं. आणि आज या ठिकाणी खरी परिस्थिती जर पाहिली yeola तालुक्यामध्ये तर yeola तालुका हा परिपूर्ण पावसाच्या आधारित शेती yeola तालुक्याची आहे आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा धरणाचा प्रवाह नाही, पाट पाण्याचा प्रवाह नाही. आणि त्याच अनुषंगाने आज केंद्रीय पथक आलेल्या पथकाला आमचं आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकारला आमचं या शेतकऱ्याच्या माध्यमातून हेच सांगण्यात येईल की या ठिकाणी पहिले पाण्याचं नियोजन करा. ज्या पद्धतीनं पाणी जिरवा पाणी अडवा ही फक्त जी कागदावर जी तुमचीवाली जाहिरात चालती ही जाहिरात आज प्रॅक्टिकल करण्याची गरज आहे. आजपासून तर दहा महिने आमच्या शेतामध्ये कामाची गरज आहे, स-, ग-, ग्रामीण भागातील मजुरांना कामाची गरज आहे. दुसरा विषय जनावरांसाठी चारा, आज जर पाहिलं तर चारा कुठल्याच प्रकारे नाही आहे, झिरो पर्सेंटले आमच्यावाला शेत म्हणजे कोरडं झालेलं आहे, त्या ठिकाणी धान्य पण नाही आहे. तर पहिलं नियोजन हे चाऱ्याचं आणि पाण्याचं पहिलं नियोजन केंद्र सरकार आणि राज्य सरकारने केलं पाहिजे.
आमचं काय शेतीचं नुकसान झालेलं आहे, मक्काचं जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार रुपये नुकसान झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर केंद्र मागणी आहे, त्यांनी जे असेल ती त्यांच्या पद्धतीने काय असेल ते रूलनुसार आम्हाला मदत करावी, बाकी काही इच्छा नाही आमची. त्यांच्या जी हिशोबात असेल ती त्यांनी द्यावं असं.
काय काय नुकसान झालं आपल्या शेतीत?
आमच्या शेतीमध्ये पूर्ण मक्काचं नुकसान झालेलं आहे.
अत्याधुनिक व विश्वसनीय मॉड्युलर फर्निचर व किचन ट्रॉलीचे मॅन्युफॅक्चरिंग करणारे नाशिकमधील एक नाव स्वामी बालाजी फर्निचर, अंबड, नाशिक. संपर्क काकासाहेब आहेर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंचावन्न वीस पस्तीस, बाळासाहेब गुंजाळ चौऱ्याण्णव वीस त्र्याऐंशी तेरा चौदा. गेल्या दहा वर्षापासून तत्पर व विनम्र सेवा. एक वेळ अवश्य भेट द्या.